हॅलो गाईस, तुमच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आणि पप्पा आज बनवणार आहोत मिसळ. चला बघूयात आमची मिसळवाली रेसिपी. चला, सगळ्यात पहिले आम्ही गॅस पेटवलाय आणि त्याच्यावरती कुकर ठेवलाय.
आता त्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत? तेल.
तेल.
हम्म.
हे आहेत माझे पप्पा, छान छान आम्हाला खाण्याला बनवून देतात.
आणि स्पेशल काय बनवतात तुझ्यासाठी?
Chicken chilli,
Chicken chilli माझ्यासाठी, लॉलीपॉप, चिकन चिली, अजून राईस, राईस सूप, हा सूप पण, आणि अजून हा मॅगी पण बनवतात.
rice, सूप, मॅगी पण बनवतात ना?
मॅगी तुम्ही
आमचे बेस्ट कुक आहेत हे घरातले. <laughs>
हा अजून कोण बेस्ट कुक आमच्या घरामध्ये?
आणि चिकन पण बनवतात, चिकनचा रस्सा, बिर्याणी स्पेशल.
अरे हा, आई बिर्याणी जाम मस्त. मी आहे ना मॅगी चाटून खाते, जाम मस्त बनवतात.
<laughs> आता आपण पॅन मध्ये टाकलंय तेल, त्याच्यामध्ये टाकलं आहे जिरं, राई,
राई,
सांगा मला टाक,
कढीपत्ता,
कढीपत्ता टाकतोय आता आपण.
मी टाकते कढीपत्ता. आता
हम्म. आता काय आहे साहित्य काय स्वरा सांग?
आता साहित्य काय
काय टाकलं मी?
कांदा.
आता आपण ह्याच्यात टाकला आहे कांदा.
आता मला टाकू द्या, आता मला टाकू द्या.
<laughs>
पप्पा माझे जाम मला आहे ना जा, जाम टेस्टी खाना बनवतात.
हम्म.
हम्म हा टाकू द्या
परत गाईज आता ही मीठ खायला लागलेली आहे ते बघा. आणि आता स्वरा टाकते आहे टोमॅटो. स्वरा काय टाकतेस?
टोमॅटो, टोमॅटो टाकू द्या.
हम्म.
हम्म, बस.
आणि मी एक टोमॅटो घेते.
<laughs>
इथून दाखव ना आतमध्ये, लांबून बघतो ते दाखवतो काय.
हम्म. हे बघा गाईज, अशी आमची आहे मिसळ मधली जी तयारी आहे ती फोडणी, टोमॅटो, कांदा, जिरं, राई, कढीपत्ता. <laughs> हिचा काय नखरा संपणारच नाही हा. <laughs> बोल स्वरा काहीतरी.
मीठ टाक चवीप्रमाणे मीठ
स्वरा मीठ टाक चवीप्रमाणे त्याच्यात कुकरमध्ये.
कसं बोलते?
टाक. मीठ टाकलं ना मी आधी?
येस,
बस.
हा बस. छोट्या मुलीचा छोटासा हात आणि छोटासा मीठ.
हळद टाक.
गाईज, आज आमची मस्त टेस्टीवाली मिसळ होणार आहे. आणि आता ते टाकत आहेत हळद, हिंग. बघा आता चमचाच टाकशील त्याच्यात. हा,
बस.
येस. <laughs>
वाटाणे दोन वाटाणे
हम्म काय टाकलं त्याच्यात?
हम्म. कांदा, लसूण ठेचलेला,
आता आपण टाकतोय ठेचलेला लसूण. आलं लसणाची पेस्ट असेल तर तुम्ही ती टाकू शकता. आता आपण टाकतोय कांदा लसूण मसाला. दाखव.
मला पैसे दे,
हम्म अंबारीचा
अंबारी,
पैसे दे.
कांदा लसूण मसाला. आता आपण टाकतोय आपला घरगुती मसाला, जो पण तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल तो तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यात आपण टाकतोय थोडंसं पाणी. आता आपण टाकतोय याच्यामध्ये बटाटे आणि वटाणे. आपण ह्याच्यामध्ये टाकतोय मिसळ मसाला,
मिसळ मसाला, सुहाना.
सुहानाचा मिसळ मसाला आपण टाकतोय आणि प्रॉपरली मिक्स मिक्सिंग करून घ्यायचे आहे. आता कुकमॅन काहीतरी बोला. <laughs> कुकमॅन आमचे शांत आहेत जाम, अबोल माणूस. आता या मिसळला चांगला उकळ द्यायचा आहे, जेणेकरून आपली मिसळ प्रॉपर मस्तपैकी टेस्टी होईल आणि तरी पण खूप छान येईल. आणि मग लास्टला त्याच्यामध्ये ऍड करायची आहे कोथिंबीर.
तरी आलेलीच आहे आता बघा, कोथिंबीर ॲड करा.
हे बघा गाईज, तरी आलेली आहे, अशी झणझणीत तुम्हाला दिसते लाल कलरची. जशी दिसते दिसते तशीच टेस्टी पण असणार आहे. सो आम्ही खाऊन तुम्हाला नक्कीच सांगू. तर आपण बघूयात, स्वरा मध्येच ब्लॉग सोडून गेलेली आहे. ती आता काय करते, काय करते,
आणि आता नंतर तुम्हाला पेन्सिल दाखवते इथे.
काय करते इकडे बघ. अच्छा, इकडे दुसरा ब्लॉग चालू आहे आमचा. <laughs> हा बघा.
आता मी तुम्हाला पेन्सिलचं दाखवणे आहे. तर पहिले हा माझा येलो कलर फेवरेट आहे, पिंक कलर फेवरेट आहे, ग्रीन कलर पण, रेड कलर.
अशी सुंदर अशी उकळ आलेली आहे आपल्या मिसळला, बघू शकताय. टेस्ट करून बघा हो,
काय?
बघा टेस्ट करून कशी लागते.
परफेक्ट आहे.
कशी झाले? आरा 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 खतरनाक, <laughs> परफेक्ट. आता आपण टाकतोय ही मिसळ. पहिले टाकतोय तर्री, नाही पहिले टाकतोय मटेरियल वाटाणे वगैरे. आता टाकतोय तर्री. वाव, खूप छान दिसतेय आणि टेस्टी पण मस्त लागणार आहे ही. आता आपण टाकतो आहे थोडा टोमॅटो, थोडासा कांदा गार्निशसाठी, कोथिंबीर आणि टाकतो आहे शेव आणि पाव डिशमध्ये दोन. ही बघा, ही आपली झाली आहे मिसळची प्लेट. खूप टेस्टी असणार आहे ही नक्कीच, आणि खाल्ल्यावरती तुम्हाला लगेच आम्ही सांगतो कशी आहे ती. आमच्या पप्पांना अशी लागते सेपरेटवाली, अशी वाडग्यामध्ये मिसळ, सो त्यांना आम्ही अशी डिश रेडी केलेली आहे.
हा ते
येते मम्मा.
थोडंसं कमी पडलं जरा. मस्त झालं, झणझणीत.
<laughs>
हम्म, अगदी सुंदर,
काय म्हणतेस खरंच
मग
कशी आहे?
अगदी सुंदर.
हम्म.
माझ्या पप्पांनी बनवलेलं काही खराब असेल का? नाही, अगदी सुंदर असेल.
हो.